नमस्कार, मी अमोल भैरवनाथ घोटुकडे. एम पी एस सीतर्फे घेण्यात येणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक या पदाच्या परीक्षेमध्ये मी राज्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेला आहे. प्रथमतः Abhinav Navbharat या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्री उद्धव ढवळे सरांनी मला इथे बोलण्यास संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तर पोलीस उपनिरीक्षक या पदासाठी कायदा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर कायद्याच्या विषयाचा अभ्यास मी कशा पद्धतीने केला आणि कायदा हा घटक पी एस आयसाठी असेल, डिपार्टमेंट पी एस आयसाठी असेल, किती महत्त्वाचा विषय आहे याबद्दल मी आज बोलणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपणास माहीत असेल की दोन हजार तेराच्या बॅचला कायदा हा विषय समाविष्ट करण्यात आला आणि त्यानंतर दोन हजार बावीस ही कायद्याची आमची शेवटची बॅच होती. तर दोन हजार तेरापासून दोन हजार बावीसपर्यंतच्या सर्व परीक्षांचा रेकॉर्ड मोडण्यासाठी मला कायदा हा विषय एकदम निर्णायक ठरला. तर कायद्याला सांगायचं झालं तर कायद्याला मला साठपैकी अठ्ठावन्न मार्क होते आणि मराठीला पन्नासपैकी सत्तेचाळीस मार्क होते. तर विद्यार्थी मित्रांनो, कायदा हा विषय येणाऱ्या डिपार्टमेंट पी एस आयसाठी असेल किंवा दोन हजार चोवीस चोवीसला नवीन परीक्षा योजना यामध्ये सुद्धा उपयोगी येऊ शकतो. त्यासाठी कायदा विषयाचा अभ्यास कसा केला, माझी स्ट्रॅटर्जी काय होती यावर मी आज बोलणार आहे. दोन हजार चोवीसच्या नवीन परीक्षा योजनेमध्ये कायदा हा विषय ॲड होण्याची शक्यता नाकारता येणार नाही आणि आताच येणाऱ्या डिसेंबरमध्ये डिपार्टमेंट पी एस आयच्या परीक्षेसाठी सुद्धा कायद्याचा अभ्यास कसा करावा आणि त्याची स्ट्रॅटर्जी कशी असावी त्यावर मी बोलणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगतो की मी कायदा हा विषयाचा अभ्यास कसा केला. सुरुवातीला मी ज्ञानेश्वर पाटील सरांचं बुक यूज करत होतो, परंतु त्यातूनही काही कन्सेप्ट समजल्या नसतील, कारण कायदा ह्या विषयामध्ये कसं असतं, कलम पाठांतर असेल, शिक्षा पाठांतर असेल, तर ह्या गोष्टी आपल्याला ट्रिकच्या माध्यमातून लक्षात ठेवाव्या लागतात. तर ह्या ज्या कन्सेप्ट समजल्या नव्हत्या ती मी आपल्या उद्धव ढवळे सरांच्या यूट्यूबच्या चॅनलवर त्यांनी जे व्हिडिओज अपलोड केले होते त्याचा मला म्हणजे खूप फायदा झाला. त्याचा फायदा असा झाला की मी मोकळ्या वेळेमध्ये असेल, नाश्ता करायला गेलेला वेळ असेल किंवा लायब्ररीमधून रूमपर्यंत जाण्याचा वेळ असेल, तर मी कानामध्ये हेडफोन लावून सरांचे लेक्चर नेहमी ऐकायचो. असं व्हायचं की सरांचे लेक्चर मला ट्रिकच्या माध्यमातून असतील, सरांचे कलम लक्षात ठेवण्याची पद्धत, त्यांची शिकवण्याची पद्धत, ह्या गोष्टींचा खूप फायदा झाला. आणि त्यांच्या म्हणजे क्वेश्चन पेपर असतील, पी वाय क्यू ॲनालिसिस असतील आणि त्यांचे एक्स्ट्रासुद्धा व्हिडिओ यायचे की बाकीचे विषय असतील, कायद्याचे असतील, तर ते सुद्धा व्हिडिओचा खूप फायदा झाला. कारण कसं होतं, आपल्याला कायद्याच्या बाहेरचा सुद्धा काही भाग विचारला जातो, तर तो सुद्धा त्यांच्या माध्यमातून खूप कव्हर झाला. कारण त्यांची शिकवण्याची पद्धत आणि ट्रिक सांगण्याची पद्धत खूप छान होती. तर माझी स्ट्रॅटर्जी अशी होती की अजून एक सांगू इच्छितो की कायदा ह्या विषयासाठी डिस्कशन खूप महत्त्वाचं आहे. एखादा पार्टनर तयार करून आपण कायदा विषयाचं डिस्कशन केलं पाहिजे, कारण पाठांतराचा विषय असल्यामुळे कलम जास्त लक्षात राहत नाहीत आपल्या, आणि कन्सेप्ट ज्या असतील त्यासुद्धा आपल्याला अत्यंत गरजेचे आहे समजण्याचे, कारण कन्सेप्ट जर समज नसेल तर आपण प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहू शकत नाही. तर मी अजून एक सांगतो की पी वाय क्यूचं महत्त्व खूप आहे.
दोन हजार तेरापासून असेल दोन हजार बावीसपर्यंत जे डिपार्टमेंटचे प्रश्न असतील, डायरेक्ट पी एस आयचे प्रश्न असतील, ते विद्यार्थ्यांनी सर्व व्यवस्थित पाहून घ्यावे. मी एक सल्ला देऊ इच्छितो की विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे की तुम्ही डायरेक्ट प्रश्नपत्रिका झेरॉक्स मारून आणले पाहिजे, ना की रेडीमेड क्वेश्चन सोडवले पाहिजेत. तुम्ही डायरेक्ट क्वेश्चन पेपर सोडून आणले की तुम्हाला एक पूर्ण सर्व कायद्याचा एक आवाका लक्षात येतो. त्यामध्ये तुमचं मायनर ॲक्ट कंप्लीट होतात, जे मेजर ॲक्ट कंप्लीट होतात. तर दोन हजार चोवीससाठी डायरेक्ट पी एस आयसाठी कायदा हा विषय ॲड होण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही, कारण कायदा हा नवीन कायदा आलेला आहे आणि पोलीस डिपार्टमेंटसाठी कायदा हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि येणाऱ्या डिसेंबरच्या डिपार्टमेंट बॅचसाठी सुद्धा कायदा म्हणजे आम्ही जो कायद्याचा अभ्यास केला दोन हजार बावीसपर्यंत त्या कायद्याचा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के भाग हा डिपार्टमेंट पी एस आयसाठी सुद्धा म्हणजे त्यांचा सिलेबसमध्ये तो समाविष्ट आहे. तर डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनासुद्धा एक अभ्यास कसा करायचा, काय स्ट्रॅटजी असो याचा फायदा होईल. तर मी अजून सांगू इच्छितो की आम्ही आमचा चार ते पाच जणांचा ग्रुप होता, एक खूप छान डिस्कशन आम्ही करायचो आणि जे काही पेपर सॉल्विंग केल्यानंतर जे एक तासाचं ॲनालिसिस असेल त्यामध्ये सर्व प्रश्नांची व्यवस्थित म्हणजे चार ऑप्शन असेल तर त्या चारही ऑप्शनपर्यंत व्यवस्थित जाऊन प्रश्न कसा सोडवायला पाहिजे होता, इथं काय विचार करायला पाहिजे होता आणि या गोष्टी असतील. म्हणजे तुम्ही एक तास व्यवस्थित पेपर सोडवला की त्याचं एक ते दोन तास ॲनालिसिस केलं पाहिजे आणि आपला जो ग्रुप असेल किंवा आपण एकटे जरी असेल तरी आपलं आपण स्वतः ॲनालिसिस व्यवस्थित करून तो क्वेश्चन पेपर त्याच वेळी म्हणजे सॉल्व्ह केला पाहिजे. त्यातून असं होतं की ज्यावेळी आपल्याला अडचण येते त्यावेळी आपण डायरेक्ट रेफरन्स बुकमध्ये पाहतो. मग असा question paper through reference book हा अभ्यास केलेला खूप फायद्याचा ठरतो. कायदा विषयामध्ये अजून सांगू इच्छितो की जर तुम्हाला अडचण येत असतील तर उद्धव ढवळे सरांचे पी वाय क्यूचे लेक्चर्स असतील, त्यांच्या म्हणजे ट्रिकचे व्हिडिओज असतील तर ते त्यांनी जरूर पाहावेत. आणि कायदा हा विषयाचा अभ्यास विद्यार्थ्यांनी स्कोअर जास्तीत जास्त मिळवण्यासाठी करायला पाहिजे. कारण कसं आहे, मला कायदा विषयाचा खूप फायदा झाला की म्हणजे महाराष्ट्रात सर्वात जास्त मार्क पडण्यासाठी कायदा विषय निर्णायक ठरला.